कोजागिरी पौर्णिमेचा उपवास कधी धरावा, कोजागिरी पौर्णिमा कधी साजरी करावी याविषयीचा संभ्रम बहुतेकांना झालेला असेल. दोन हजार पंचवीसमध्ये पौर्णिमा तिथी ही दोन दिवस आलेली असल्यामुळे आपण कोजागिरी पौर्णिमेची पूजा कधी करायची, सत्यनारायण पूजा कधी करायची आणि उपवास कधी करायचा याविषयीची अगदी थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, दोन हजार पंचवीसमध्ये कोजागिरी पौर्णिमा ही सहा तारखेला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि सात तारखेला मंगळवारी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होत आहे. तर आपण जे कोणी कोजागिरी पौर्णिमेचा उपवास करत असाल त्यांनी उदय तिथीनुसार, म्हणजेच बघा आपण अमावस्या आणि पौर्णिमा सूर्याने बघितलेली जी असेल ती मानत असतो आणि म्हणूनच आपल्याला कोजागिरी पौर्णिमेचा उपवास मंगळवार सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी उपवास हा करायचा आहे. आता कोजागिरी पौर्णिमेची पूजा आपल्याला ही सहा ऑक्टोबर सोमवार या दिवशी रात्री बारा वाजता करायची आहे. पूजा कशी करायची याविषयीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात. प्रत्यक्ष कृतीसहित मंत्रासहित माहिती दिलेली आहे. आता कोजागिरी पौर्णिमेची पूजा तुम्ही संध्याकाळी तुम्ही रात्री अकरा साडे अकरा वाजता पूजा मांडणी करून ठेवू शकतात आणि बरोबर बारा वाजता बारा ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आपल्याला पूजा आणि सेवा ह्या करायच्या आहे. आता सत्यनारायण पूजा कधी करावी? बघा, आपण सत्यनारायण पूजा ही पौर्णिमा तिथी चालू असताना प्रदोष काळात करत असतो. मग आपल्याला सत्यनारायण पूजा ही आज सोमवारी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सहा तारखेला करायची आहे. बघा, सहा तारखेला तुम्ही बाराच्या पुढे कधीही सत्यनारायण पूजा करू शकतात. शक्यतो चार वाजेपासून ते सात वाजेपर्यंत आपण सत्यनारायण पूजा ही प्रदोष काळामध्ये करायची आहे. आता ज्यांना आज करणं शक्य झालं नाही किंवा अडचण असेल, मासिक धर्म असेल किंवा कळालंच नसेल, मग त्यांनी सत्यनारायण पूजा ही मंगळवारी सात तारखेला सकाळी पौर्णिमा तिथी असेपर्यंत केली तरी चालेल. बघा, ज्यांना सहा तारखेला करणं शक्य झालं नाही, अडचण असेल, त्यांनीच सात तारखेला सकाळी करायची आहे. परंतु सत्यनारायण पूजा ही आपल्याला सहाच तारखेला सहा ऑक्टोबरला प्रदोष काळात करायची आहे आणि उपवास तुम्हाला मंगळवारी सात तारखेला धरायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.